अबे ganya, का हवे थंडी? हो ना बे, असा वाटत आहे की बर्फच पडत आहे बाबा. अबे बर्फ नव्हे, धुवारो, समजे नाही का बे तुला? हा, सकाळी सकाळीच फिरायला आलो पण हात पाय सफा थंडी पडून गेले. शेका लागते कुठेतरी आता. तो पाय तिकडे शेकोटी शेकत आहेत ना ते बुडे. चल थोडंसं शेकून. हा, आत्ता बरा वाटला ganya. चला, हातपाय पुरे थंडे पडून गेले.
तुम्हाला जवान माणसाला कायची थंडी लागते बे? वे आमच्या काळात आम्ही 4 वाजता सुटून भारे बांधायला जाऊन, धान कापायला जाऊन, चूरणा करून 4-4 वाजता. आता तुम्हाला जवान माणसाला थंडी लागते, थोडीशी थंडी पडली तरी मस्त थंडी लागली म्हणता.
हो का? अजून?
आता तुम्ही काहीच नाही पाहिल्या, आम्ही आमच्या काळात बहुत पाहून आहोत.
हो का? का पाहुणा?
अबे हे आताची थंडी काहीच नाही, आमच्या काळात एवढी थंडी पडे का पूर्ण पाण्याचा बर्फ बनून जाय.
हो का? मग बर्फानच गांड धुत असाल ना तुम्ही, आणि बर्फच पेत असाल नाही का पाण्याच्या जागी?
मग नाही तर का बे, काहीच नाही पाहिला तुम्ही आमच्यासारखा.
हो का? का पाहिलं तर सांगा ना अजून, सांग अजून.
आणि जेवढी थंडी पडे तेवढीच ऊनही तपे आमच्या काळात, आताची काहीच नाही.
हो का? मग जरली असेल ना पुरी? दाखव ना कुठे जरली आहे तर.
अबे एवढी तपन तपे, एवढी तपन तपे का विहिऱ्या पूर्ण तलावातलं पाणी आटून जाय, ढोड्या नाल्यातला पुरा आटून जात होता पाणी.
हो का? मग पाणी कुठचं प्या का?
पाणी ते जंगलात जावं लागे 10-10 किलोमीटर पाणी प्यायसाठी.
मग जंगलातले वाघा बिघा जनावरांची भीती असेल ना पक्की त्या काळात?
मग नाही तर का बे, हा वाघ आमच्या सपरीत येऊन राय. एक वेळा मी अंग धुवायला गेलो तर माझ्या अंगधुनीत येऊन होता बिबट्या बेटा.
मग तुला काहीच नाही केलं?
का करते बे तो वाघ? अबे 10-10 वाघ समोर आले तरी आम्ही भेवत नव्हतो त्या काळात. आता थोडासा कुत्रा भुकला तरी तुम्ही गांडीला पाय लावत परता बे. अबे मी 5-6 भारतीने आणि भूत पाहू ना अबे, आणि पाणी दे म्हणते मला. तिचा असा लेडपोलो असा लेडपोलो का गांडीला पाय लावत पराली बेटी.
हो का? अजून?
अजून बापू बोवाय सांगण्याला.
सांग ना ते का, सांग ना, ऐकत आहो ना मी, सांग.
हो, आमच्या काळात जसं मस्त तपन तपे, मस्त थंडी पडे, तसंच बरसातही मस्त होत होती. अबे 8-8 10-10 दिवस अशी झड राय झड, का सांगतेस.
हो का? बापरे, मग 8-8 10-10 दिवस तर मग हगना मुतना बंदच राहत असेल का तुमचा? कारण त्या काळात संडासही नव्हते, मग कसे करा का?
मग का मेन कापड पकडायचा, जायचा तिकडे बाहेर झाडे झडपेत बसायचा. आता तुम्हाला संडास पाहिजे संडास, आमच्या काळात नव्हता हे संडास ना फंडास असे.
हो का? मग एवढी थंडी पडे तर मग हनीमून वगैरे घरीच केले असेल तुम्ही नाही का?
मग नाही तर का बे, आमच्या वेळेस कोणचा हनीमून फनीमून होता
हो का? म्हणून 10-10 15-15 पैदा गेला नाही का?
बापा. आमच्या काळात कोणचे दवाखाने फवाखाने, मग जिथपर्यंत होते बरोबर तर होते, असा होता आमचा रोल.
मग मस्त डायनासॉर वगैरे असतील ना का तुमच्या काळात?
मग नाही तर काका, हे भल्या मोठ्या मोठ्या पुष्टीवाले होते, असे पुष्टी मारले तरी हे झाडाचे झाड पडून जात.
मग तुम्हाला काहीच नव्हते करत?
आम्हाला काय करते बे, त्याच्यावर आम्ही बसू बसू खेळायचो. आता तुमच्यासारखे डरपोक थोडीच होतो त्या काळात आम्ही.
अगा खेडे नाही वा, आम्ही ऐकत आहोत म्हणून काही फेकता का? काही फेकता? ते डायनासॉर 1000 वर्षाच्या पहिलेच नष्ट झाले का? आणि तुमचे वयस किती असेल? जास्तीत जास्त 80 नाही तर 100. आणि खरंच तुम्ही डायनासॉर पाहिला? आम्हाला का ज्योत्या समजला काय ते चुपचाप ऐकत आहोत तर? काही एवढा फेकायचा एवढा फेकायचा? आता अजून म्हणाल चंद्रावर सूर्यावर गेलो होतो म्हणाल. चल बे ganya, हे बुड्डे नुसते फेकत आहेत, चल जाऊ दे चल.